राजूर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा रजिस्टर नंबर 427/2023 भादवी कलम 379 प्रमाणे शेंडी येथून अज्ञात इसमांनी अंदाजे 1.5 लाख रुपये किमतीची बुलेट चोरीला गेल्याबाबत तसेच दिनांक 9 डिसेंबर 2023 रोजी राजूर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 417/2023 भादवी कलम 379 प्रमाणे राजूर येथून अंदाजे 1,30,000 रुपये किमतीची बुलेट मोटारसायकल चोरी गेल्याबाबत गुन्हे दाखल करण्यात आले होते. सोमनाथ वाघचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी, संगमनेर उपविभाग यांनी सदर पोलीस स्टेशन हद्दीतील गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांना सदर गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्याकामी व गुन्ह्यातील केलेला माल मिळण्याबाबत आदेश दिले होते.
राजूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील वाढत्या मोटरसायकल चोरीच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक माननीय ॲडिशनल SP Shri Shrirampur आणि आमच्या विभागाचे SDPO साहेब श्री सोमनाथ वाघचौरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या हद्दीतील जे मोटरसायकलचे गुन्हे होते त्याचा तांत्रिक विश्लेषणाअंतर्गत आम्ही इगतपुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीतून एका इसमास ताब्यात घेतले होते. त्याच्याकडून सखोल चौकशी अंती राजूर पोलीस स्टेशन हद्दीतील शेंडी गाव आणि राजूर गावातील 2 बुलेट मोटरसायकल चोरीला गेल्या होत्या, त्या हस्तगत करण्यात आलेल्या आहेत. तपासांती असे निष्पन्न झाले की सदरच्या आरोपीने नाशिक शहरातून तसेच शहापूर तालुक्यातून आणि भिवंडी तालुक्यातून बऱ्याच प्रमाणात मोटरसायकल चोरी केल्याचे निष्पन्न झाले. त्याच्याकडून तब्बल रेसर बाईक ज्या आहेत त्या 10 जप्त करण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये 7 पल्सर आहेत, 2 बुलेट आहेत आणि एक यामा कंपनीची R15 गाडी आहे. संबंधित गाड्यांच्या संदर्भात सगळ्या पोलीस स्टेशनमध्ये वेगवेगळ्या विविध पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल आहेत. यातील फरार आरोपितांचा आम्ही कसोशीने शोध घेत आहोत. आरोपीकडून 10,80,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. नाव काय रे?
नमूद आदेशान्वये सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांनी घटनास्थळी भेट देऊन गुन्हा करण्याची कार्यपद्धती पाहून सदर ठिकाणचे शेंडी गावातील व राजूर गावातील CCTV footage व गोपनीय बातमीदाराने दिलेली खात्रीलायक माहितीवरून सदर गुन्ह्याचा तपास करण्यात आलाय. पोलीस स्टाफसह दिनांक 15 फेब्रुवारी 2024 रोजी घोटी, तालुका इगतपुरी या ठिकाणी रवाना होऊन सदर गुन्ह्यातील संशयित इसम नामे शंकर एकनाथ गांगड, राहणार उभाडे, तालुका इगतपुरी यास ताब्यात घेऊन त्यास गुन्ह्यातील मालाबाबत सखोल चौकशी करता त्याने राजूर व शेंडी येथील 2 बुलेट त्याच्या साथीदारासोबत येऊन चोरी केल्याबाबत माहिती दिली. यावरून सदर गुन्ह्यातील दोन्ही बुलेट मोटारसायकल सदर आरोपी याच्या ताब्यातून जप्त करण्यात आल्यात. तसेच आरोपी यास अधिक विश्वासात घेऊन त्याच्याकडे इतर चोरी गेलेल्या मोटारसायकलींबाबत विचारपूस करता त्याने इतर पोलीस स्टेशन हद्दीत मोटारसायकल चोरी केल्याबाबत माहिती दिली.
त्याच्या ताब्यातून 10 रेसर मोटारसायकली असा एकूण 10,80,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपी विरुद्ध निष्पन्न झाला आहे. वैभव कलुबर्मे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, सोमनाथ वाकचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी संगमनेर विभाग यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली राजूर पोलीस स्टेशनचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे, पोलीस उपनिरीक्षक शेख, पोलीस कर्मचारी अल्ताफ शेख, विजय मुंडे, कैलास नेहे, सुवर्णा शिंदे, पोलीस नाईक दिलीप डगळे, अशोक गाडे, विजय फटांगरे, मनोहर मोरे, सचिन शिंदे, अशोक काळे, अशोक तांबे, रोहिणी वाडेकर, सांगळे आदींसह पुढील तपास करत आहे. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी प्रतिनिधी विशाल तुपे, राजूर.